ShreeSwamiSamarth. Perfect Kalyani ॲस्ट्रोमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत जून दोन हजार पंचवीसचे खास राशी भविष्य, अगदी डीप आणि जिव्हाळ्याने. तुमची राशी या महिन्यात काय सांगते? प्रेम, पैसा, करिअर, आरोग्य सगळ्याच गोष्टींची गुपितं आपण उलगडणार आहोत. आणि हो, खास महिलांसाठी आणि पुरुषांसाठी वेगळे उपाय सांगणार आहे, जे तुमच्या जीवनात PositiveEnergy आणतील. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण प्रत्येक राशीसाठी शेवटी एक खास सिक्रेट टीप पण आहे. तुमची राशी कोणती आणि काही पर्सनल प्रश्न असतील तरी मला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली, ग्रुप्समध्ये शेअर करायला विसरू नका. आपल्या या परफेक्ट ॲस्ट्रो परिवाराला मोठं करायला तुम्हीच मदत करणार आहात. चला तर मग सुरू करूया. मेष रास. या महिन्यात तुमच्यात ऊर्जा आणि आत्मविश्वास ओसंडून वाहणार आहे. एक जून पासूनच नवीन योजना आखण्याची सुरुवात करा. कामावर वरिष्ठांकडून जबाबदाऱ्या वाढतील, पण त्यात यश मिळेल. प्रेमसंबंधात जुन्या वादांना विसरून पुढे जा. पंधरा जूनच्या आसपास नवे नाते जुळण्याची शक्यता आहे. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका, विशेषतः डोक्याचा ताण कमी करा. आर्थिक बाबतीत वीस जून नंतर गुंतवणूक शक्य आहे, पण विचारपूर्वक करा. महिलांसाठी उपाय. दर मंगळवारी हनुमान चालिसा पठण करा. केसात गुलाबाच्या अत्तराचा वापर करा. सौंदर्य आणि सौख्य वाढेल. पुरुषांसाठी उपाय. मंगळवारी मसूर डाळ दान करा. नवे प्रोजेक्ट सुरू करण्याआधी गणपतीला नमस्कार करा. सर्वांसाठी उपाय. रोज सकाळी सूर्याला पाणी अर्पण करा. वृषभ रास. तुमच्यासाठी हा महिना स्थिरतेचा असेल, पण मोठे निर्णय घेण्यापूर्वी दोनदा विचार करा. दहा जून पर्यंत एखाद्या जुन्या कामाचा निर्णय निकाली निघेल. प्रेमात कुटुंबाच्या मतांची आवश्यकता वाटेल. बावीस जून नंतर नवा उत्साह मिळेल. पैशाच्या बाबतीत तुम्हाला स्थिरता मिळेल, पण अनावश्यक वस्तूंवर खर्च होईल. आरोग्याबाबत पचन संस्थेची काळजी घ्या. महिलांसाठी उपाय. शुक्रवारी पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करा. छोट्या मुलांना साखर दान करा.
पुरुषांसाठी उपाय: शुक्रवारी लक्ष्मीपूजन करा. नवीन गुंतवणूक विचारपूर्वक करा, आंधळेपणाने नको. सर्वांसाठी उपाय: घरात निळ्या फुलांचा वापर करा. मिथुन, हा महिना तुमच्यासाठी उत्साही आणि व्यस्त असेल. नवीन प्रोजेक्ट, नवीन लोकांची ओळख आणि प्रवास हे सगळं बारा जूनच्या आधीच सुरू होईल. प्रेम संबंधात ओपन कम्युनिकेशन ठेवा, नात्यात गोडवा वाढेल. पैशाच्या बाबतीत जपून खर्च करा, विशेषतः अठरा जून नंतर अनपेक्षित खर्च होऊ शकतो. आरोग्य चांगलं राहील, पण मानसिक थकवा जाणवेल. महिलांसाठी उपाय: बुधवारच्या दिवशी हिरवा कपडा वापरा. तुळशीपुढे दीप लावा. पुरुषांसाठी उपाय: बुधवारी गाईला हिरवा चारा द्या. कामाच्या ठिकाणी वाद टाळा, विनोदावर नियंत्रण ठेवा. सर्वांसाठी उपाय: पिवळ्या वस्त्रांचा वापर करा. गुरुवारी दान करा. कर्क रास, तुमच्यासाठी हा महिना थोडा भावनिक आणि विचारमग्न असेल. आठ जूनच्या आसपास एखाद्या जुन्या मित्राशी भेट होईल, जी तुम्हाला प्रेरणा देईल. प्रेमसंबंधात तडजोडीची आवश्यकता आहे. कामाच्या बाबतीत पंचवीस जूनच्या आसपास यश मिळेल. आर्थिक बाबतीत सावध रहा. घाईत घेतलेले निर्णय नंतर त्रास देऊ शकतात. आरोग्य उत्तम राहील, पण पाणी पिण्याची सवय वाढवा. महिलांसाठी उपाय: सोमवारी पांढऱ्या वस्तू दान करा. चंद्राला दूध अर्पण करा. पुरुषांसाठी उपाय: आईच्या पाया पडून आशीर्वाद घ्या. दूध किंवा पाणी वाटा. सर्वांसाठी उपाय: सोमवारी शिवाला जलाभिषेक करा. सिंहरास, तुमच्यासाठी हा महिना झगमगाटाचा आहे. करिअरमध्ये पाच जून नंतर मोठा ब्रेक थ्रू मिळू शकतो. वरिष्ठ तुमच्याकडे बघतील. प्रेम संबंधात थोडे मतभेद, पण संवादाने सगळं नीट होईल. पैशाच्या बाबतीत उत्पन्न वाढेल, पण वीस जूनपर्यंत थोडं थांबून मोठे निर्णय घ्या. आरोग्य चांगलं राहील, पण गरज पडेल तेव्हा विश्रांती घ्या. महिलांसाठी उपाय: रविवारी सूर्याला जल अर्पण करा. सोन्याचा किंवा पिवळ्या धातूचा अलंकार वापरा. पुरुषांसाठी उपाय: रविवारी गरिबांना गूळ वाटा. सूर्यप्रणाम करा.
सर्वांसाठी उपाय: सूर्य नमस्कार करा, लाल कपड्याचा वापर करा. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी जून महिना तपशिलावर लक्ष ठेवण्याचा आहे. ऑफिसमध्ये चुका होऊ नयेत म्हणून बारकाईने बघा, विशेषतः पंधरा जूनपर्यंत. प्रेम संबंधात नवा उत्साह येईल, नवीन ओळखी वाढतील. पैशाच्या बाबतीत खर्च उत्पन्नाचा योग्य ताळमेळ घाला. आरोग्याबाबत थोडा थकवा जाणवेल. महिलांसाठी उपाय: बुधवारी गणपतीला दुर्वा अर्पण करा. हिरव्या बांगड्या परिधान करा. पुरुषांसाठी उपाय: बुधवारी गाईला हिरवे गवत द्या. लहान भावंडांना मदत करा. सर्वांसाठी उपाय: बुधवारी हिरव्या रंगांच्या वस्तू दान करा. तूळ रास. हा महिना तूळ राशीसाठी रिलेशनशिपवर फोकस करण्याचा आहे. दहा जून नंतर नात्यांमध्ये गोडवा वाढेल. करिअरमध्ये टीमवर्क करणे फायदेशीर ठरेल. पैशाच्या बाबतीत आर्थिक फायदा, पण डील करताना सावध राहा. आरोग्य उत्तम, पण वेळेच्या वेळी झोप घ्या. महिलांसाठी उपाय: शुक्रवारी दुधात साखर मिसळून गाईला द्या. पांढऱ्या रंगाच्या वस्तू वापरा. पुरुषांसाठी उपाय: शुक्रवारी लक्ष्मी मंत्राचा जप करा. नवा व्यवहार नीट समजून घ्या. सर्वांसाठी उपाय: शुक्रवारी गुलाब फुलाचे दान करा. वृश्चिक रास. हा महिना तुम्हाला थोडं गुप्ततेत काम करण्याची गरज आहे. ऑफिसमध्ये कोणावरही अंधविश्वास ठेवू नका. प्रेम संबंधात भावना व्यक्त करण्याची वेळ आली आहे. बावीस जूनच्या आसपास गोष्टी स्पष्ट होतील. पैशाच्या बाबतीत अचानक लाभ, पण त्याचा योग्य वापर करा. आरोग्य, स्किन किंवा ब्लड प्रेशरची काळजी घ्या. महिलांसाठी उपाय: मंगळवारी लाल फुलांनी हनुमानाची पूजा करा. लाल रंगाचा स्कार्फ किंवा वस्त्र वापरा. पुरुषांसाठी उपाय: मंगळवारी मसूर डाळ दान करा. क्रोधावर संयम ठेवा. सर्वांसाठी उपाय: मंगळवारी हनुमान चालिसा म्हणा. धनुरास. हा महिना शिकण्याचा, ज्ञान वाढवण्याचा. नवीन कोर्सेस, नवीन योजना सुरू करा. पंधरा जून नंतर चांगला काळ आहे. प्रेम संबंधात अंतर असलेल्या नात्यांमध्ये संवाद वाढवा.
पैशाच्या बाबतीत परदेशाशी संबंधित लाभ दिसतो. आरोग्य चांगलं, पण प्रवासात काळजी घ्या. महिलांसाठी उपाय. गुरुवारी पिवळ्या वस्त्राचे दान करा. हळदीचा टिळा लावा. पुरुषांसाठी उपाय. गुरुवारी अन्नदान करा. गुरुमंत्राचा जप करा. सर्वांसाठी उपाय. गुरुवारी गरिबांना अन्नदान करा. मकर रास. मकर राशीसाठी हा महिना मेहनतीचा आहे. तुम्ही जितकी मेहनत कराल तितके फळ मिळेल. प्रेम संबंधात संयम ठेवण्याची गरज आहे. वाद वाढू शकतात. पैशाच्या बाबतीत स्थिरता, पण मोठ्या डीलमध्ये धाडस. आरोग्य उत्तम, पण थकवा होईल. महिलांसाठी उपाय. शनिवारी काळ्या उडदाचे दान करा. शनिदेवाला तेल अर्पण करा. पुरुषांसाठी उपाय. शनिवारी लोखंडी वस्तू दान करा. शनिमंत्राचा जप करा. सर्वांसाठी उपाय. शनिवारी काळ्या वस्त्राचे दान करा. कुंभ रास. कल्पकतेचा महिना. दहा जून नंतर नवीन कल्पना, नवीन इन्कम सोर्स मिळू शकतात. प्रेम संबंधात जुन्या मित्रांची भेट होईल, जी नातं मजबूत करेल. पैशाच्या बाबतीत उत्तम काळ आहे, पण खर्चावर नियंत्रण ठेवा. आरोग्य, पाठीच्या दुखण्याकडे लक्ष द्या. महिलांसाठी उपाय. शनिवारी काळे वस्त्र परिधान करा. गरिबांना मदत करा. पुरुषांसाठी उपाय. शनिवारी काळ्या कुत्र्याला रोटी द्या. श्रमजीवी लोकांना मदत करा. सर्वांसाठी उपाय. शनिवारी गरिबांना तेल दान करा. मीन रास. मीन राशीसाठी हा महिना अंतर्ज्ञानाचा आहे. जे वाटतंय त्यावर विश्वास ठेवा. प्रेम संबंधात रोमॅन्टिक मूड असेल. पैशाच्या बाबतीत गुंतवणूक करण्यासाठी चांगला काळ आहे, विशेषतः वीस जून नंतर. आरोग्य चांगलं, पण पाणी जास्त प्या. महिलांसाठी उपाय. गुरुवारी पिवळ्या फुलांनी विष्णू पूजन करा. केशराचा टिळा लावा. पुरुषांसाठी उपाय. गुरुवारी पिवळ्या वस्तू दान करा. गुरुचरणी नमन करा. सर्वांसाठी उपाय.
गुरुवारी हळद पाणी अर्पण करा. कसं वाटलं जून दोन हजार पंचवीसचं राशी भविष्य? तुमच्या राशीच्या गोष्टी तुम्हाला कळल्या का? खाली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. मी सगळ्या कमेंट्स वाचते आणि रिप्लाय देण्याचा प्रयत्न करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडी PositiveEnergy मिळाली असेल तर एक हार्ट देऊन लाईक करा आणि तुमच्या ग्रुप्समध्ये, फ्रेंड्समध्ये शेअर करा, कारण चांगल्या गोष्टी सगळ्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. आणि हो, अजून असेच खास राशी भविष्य, उपाय, VastuTips पाहायचे असतील तर आपल्या परफेक्ट कल्याणी ॲस्ट्रो चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिस होणार नाही. पुन्हा भेटूया पुढच्या आध्यात्मिक प्रवासात. तोवर स्वतःची आणि आपल्या जवळच्यांची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.